नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आंबा बागेत जर मोहर संरक्षणापासून ते बागेला मोकळं पाणी देणं, जीएचा वापर करणं या बाबींवर काळजीपूर्वक लक्ष दिलं असेल तर आतापर्यंतचा आंब्याचा हंगाम चांगला राहिलाय. यासोबतच निर्यातक्षम आंबा बागांमध्ये कोणती काळजी घेता येईल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आंबा बागेच्या जमिनीवर आच्छादन केलं नसेल तर आच्छादन करून घ्यावं. शक्यतो ऊसाचे पाचट, सोयाबीनचे किंवा गव्हाचा भुसा या प्रकारच्या सेंद्रिय आच्छादनाला प्राधान्य द्यावं. या सेंद्रिय अवशेषांचा किमान तीन ते चार इंचाचा थर द्यावा. त्यावर खोऱ्याने आजूबाजूच्या मातीचा हलका थर द्यावा. ठिबकच्या लॅटरल्स आच्छादनाखाली आणि मुख्य खोडापासून दूर मुळांच्या जाऱ्यामध्ये राहतील याची काळजी घ्यावी. सेंद्रिय आच्छादनामध्ये वाळवीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तो टाळण्यासाठी क्लोरपायरीफॉस तीन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आच्छादनामुळे ओलावा टिकून राहून पाणी कमी लागतं. सोबतच मुळांच्या परिसरातील तापमान कमी राहिल्यामुळे पांढरी मुळे जिवंत आणि कार्यक्षम राहतात. सेंद्रिय आच्छादन खालून आणि वरून मातीच्या संपर्कात राहतं. ठिबकचा ओलावा व पुढे पावसाळ्यात मिळणारा चांगला एक दोन पाऊस यामुळे चांगल्या प्रकारे कुजते. पावसाळ्याआधी अवताच्या साहाय्याने जमिनीत मिसळून दिल्यास कुजण्याच्या प्रक्रियेचा वेग वाढतो. त्याचं खत होऊन जमिनीचा पोत सुधारतो. विशेष करून हलक्या मुरमाड जमिनीचा पोत एकदम सुधारतो. ज्यांच्याकडे सेंद्रिय आच्छादन उपलब्ध नाही आणि आर्थिकदृष्ट्या शक्य आहे असे शेतकरी बागेमध्ये प्लास्टिक आच्छादनही करू शकतात. काही बागांमध्ये मोठ्या फळांसोबतच नवीन मोहर आणि अति लहान फळे थोड्याफार प्रमाणावर दिसत आहेत. यावर्षी हे प्रमाण फारच कमी आहे. पण असा नवीन मोहर आणि ज्वारी बाजरीच्या आकाराची फळे काढून घ्यावीत. ही फळे लिंबाच्या आकाराची होईपर्यंत एप्रिल उजाडलेला असेल व त्या काळातील सलग तापमान चाळीस अंशापेक्षा जास्त राहिल्यास फळे गळून जाण्याची शक्यता असते. तोपर्यंत ही फळे वाढीसाठी मोठ्या फळांसोबत स्पर्धा करत राहून त्यांचाही आकार वाढण्यास अडथळा ठरू शकतात. त्यामुळे आत्ताच हा मोहर आणि ज्वारी बाजरीच्या आकाराची ही फळे काढून टाकावीत. बागेतील खराब डाग पडलेली फळे, आकाराने लहान किंवा वेडीवाकडी फळे आत्ताच काढून टाकावीत. गुच्छामध्ये चार पाच फळे आलेली असल्यास त्यातील चांगली दोन किंवा फार तर तीनच फळे ठेवावीत. फळाच्या बाजूला मोहराचा फळधारणा न झालेला दांडा कैचीने अलगद कापून टाकावा. पुढे तेच शेजारच्या फळांना घासून फळावर डाग पाडतात. कोकण सोडून इतर असंच वातावरण राहिल्यास रोग व किडीचा प्रादुर्भाव फारसा जाणवणार नाही. पण यावर्षी पाऊस भरपूर झाल्यामुळे काही प्रमाणात फळमाशीचा प्रादुर्भाव जाणवू शकतो. तो टाळण्यासाठी फळ काढणीच्या पंचेचाळीस दिवस आधी दर आठवड्याला गळून पडलेली फळे गोळा करून नष्ट करावेत. मिथाईल युजेनॉलचे सहा संरक्षक सापळे प्रति एकरी लावावेत. फळ काढणीच्या तीन आठवड्या आधी डेल्टा मेथ्रिन अर्धा मिली अधिक ॲक्झॉडेट्रिन दहा हजार पीपीएम दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. प्रतिरक्षक सापळा पाच पेक्षा जास्त फळमाशा आढळल्यास डेल्टामेथ्रिन दोन मिली अधिक गूळ तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात चांगल्या प्रकारे मिसळून विषारी आमिष म्हणून बागेमध्ये फवारणी करावी. अतिघन लागवडीच्या बागेत फळांना हाताने बॅगिंग करणं शक्य होतं. बॅगिंग करताना तारखेच्या खुणा करून ठेवल्यास काढणीच्या वेळी एकाच पक्वतेची फळे समजून येतात, त्यामुळे एकाच पक्वतेच्या फळांची काढणी सोपी होते. सध्याच्या परिस्थितीत फळांवर शून्य शून्य पन्नास पोटॅशियम सल्फेट दहा ग्रॅम प्रति लिटर अधिक जी ए वीस पीपीएम यांची फवारणी घ्यावी. त्याचबरोबर जमिनीतून शून्य शून्य पन्नास पोटॅशियम सल्फेट एकरी दीड किलो या प्रमाणात आठ दहा दिवसांच्या फरकाने ठिबकमधून द्यावे. फळांच्या चांगल्या पोषणासाठी ठिबकद्वारे द्यायच्या खतांचं वेळापत्रक तंतोतंत पाळावं. बागेभोवती वारा प्रतिबंधक म्हणून सदाहरित उंच वाढणारी झाडांची लागवड केलेली असल्यास बागेमध्ये गारवा टिकून राहतो. त्याचा फळांच्या उष्णतेच्या झळांपासून बचावासाठी आणि आकारवाढीसाठी फायदा होतो. अशी वारा प्रतिबंधक झाडांची लागवड केलेली नसल्यास शेडनेट लावू शकतात. मात्र येत्या पावसाळ्यात अशा झाडांची नक्की लागवड करून घ्यावी. अशा प्रकारे निर्यातीसाठी आंब्यांची काळजी घेतल्यास चांगल्या दर्जाच्या आंब्यांचं उत्पादन घेणं शक्य होतं.